द्राक्ष बागेदार बंधूंनो, आपण क्रिम्सन मिशन दहा टन ह्या विषयावरती खास एक झूम मिटिंगचं आयोजन करत आहोत. सध्या ह्या वर्षी क्रिम्सनची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली, परंतु अनेक ठिकाणी सहा सात टन असंच उत्पन्न निघतंय. त्यासाठी क्रिम्सन मिशन दहा टन हे ग्रेप मास्टरने ठरवलेलं आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त क्रिम्सनच्या द्राक्ष बागायतदारांनी हे सेशन अटेंड करणं अतिशय महत्त्वाचं सेशन आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही देखील अटेंड करून घ्या. त्यासाठी फॉर्म लिंकवरती जाऊन आपली जागा रजिस्टर करून घ्या आणि आपले मित्रमंडळी आणि नातेवाईक असतील क्रिम्सनचे तर त्यांना देखील सांगा.
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या गोडीवार छाटणींची लगबग अतिशय जोरात सुरू आहे. मागील आठवड्यात झालेल्या पावसानंतर, सततधार मागील आठवड्यातील पावसानंतर आता कुठेतरी चार पाच दिवसाची उघडीप मिळाली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये छाटण्यांची लगबग सुरू आहे. अनेक बागा ह्या पोगा स्टेजमध्ये देखील आहेत, परंतु आपलं झालं थोडं आणि व्यायानं धाडलं घोडं ह्या म्हणीप्रमाणे आत्ता आज सकाळी सकाळी मोठ्या प्रमाणामध्ये दव आणि धुक्याची चादर ही नाशिक विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आली. त्याच पद्धतीने सांगली सोलापूरमध्ये देखील दाट दव आणि धुकं हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आलेलं आहे. आणि मित्रांनो, ज्या वर्षी जास्त पाऊस होतो त्या वर्षी दव आणि धुकं हे नक्कीच थोडंसं जास्त प्रमाणात दिसत असतं, परंतु काल परवा पाऊस उघडल्यानंतर लगेच मोठ्या प्रमाणामध्ये दव धुकं यामुळे मात्र शेतकऱ्यांच्या डावणीच्या मॅनेजमेंटमध्ये अडचणी तयार होऊ शकतात. तर हे दव आणि धुकं आल्यामुळे आपल्या बागेत नक्कीच संध्याकाळी सात वाजेपासून तर सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत चांगला सूर्यप्रकाश जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत हे दाट दव धुक्यामध्ये आपल्या द्राक्षाचे पानं ओली थपथप झालेली असतात आणि त्यामुळे आपल्या बागामध्ये डावणी आणि करप्या याचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. मित्रांनो, आता ह्या दव धुकं याच्यापासून काय काय परिणाम होऊ शकतात ते जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या बागेमध्ये सध्या रात्रभर पानं ओले राहत आहेत. संपूर्ण आजूबाजूची आर्द्रता ही जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या पुढे गेलेली आहेत. त्याचबरोबर जर रात्रभर दव धुकं राहिलं आणि त्याच्यानंतर एखादा स्प्रे जर थोडासा कडक गेला, पी एच थोडासा गडबड असेल तर त्या ठिकाणी आपल्या पानांना चरका देखील बसू शकतो. कारण ह्या दव धुक्यामध्ये आपल्या एरियामध्ये असणारा कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे विषारी वायू देखील ह्या दव धुक्यामध्ये मिक्स होऊन ते पानावरती साचलेले असतात आणि त्यामुळे एखाद्या पानाला स्कॉर्चिंग सारखा इफेक्ट देखील होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही तुमची बाग छाटली, फार थोड्या छाटण्या ह्या वर्षी झालेल्या आहेत, अजून म्हणजे पंचवीस ते तीस टक्के छाटण्या झाल्या आहेत, अजून आजूबाजूला सत्तर ते ऐंशी टक्के छाटण्या ह्या बाकी आहेत आणि आजूबाजूच्या बागावरती मोठ्या प्रमाणावरती डावणी आणि करपा यांची बीजाणू जोरामध्ये अटॅक करण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आपण आपली बाग छाटली आणि त्यात दव धुका आहे, आपली पानं लुसलुशीत आहेत, कोवळे आहेत आणि शेजारच्या बागेतून मोठ्या प्रमाणामध्ये इनॉक्युलम आपल्या ह्या थबथबलेल्या दवधुक्यामध्ये त्याच्याद्वारे आपल्या पानामध्ये एंट्री करून आपल्या बागेमध्ये पुढच्या चार दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डावणीचे स्पॉट हे शंभर टक्के येऊ शकतात. तर मित्रांनो, आता सोल्जर is never holiday, त्याप्रमाणे बाग छाटल्यानंतर शेतकऱ्यांना अजिबात विश्रांती करायची नाही. मी विशेषतः नाशिकच्या शेतकऱ्यांना याबाबत सांगण्याची गरज नाही, परंतु सांगली सोलापूरच्या शेतकऱ्यांना पुन्हा माझं कळकळीचं आव्हान आहे की आता तुमच्याकडे डावणी करप्यामुळे पन्नास टक्के बागांचे पानं डाऊन झालेले आहेत, परंतु आता मात्र तुम्हाला चौकस जागरूक राहून दररोज कशा पद्धतीनं आपल्याला आपल्या बागेची काळजी घ्यायची ते आपण आता बघायचं आहे. तर मित्रांनो, आता अशा ह्या गडबडीमध्ये आपण काय काय करू शकतो, कशा पद्धतीनं आपल्या बागाचं व्यवस्थापन करायचं आणि आपली बाग रोग आणि कीडमुक्त ठेवायची ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा ह्या कंडिशनमध्ये पोगा स्टेजमध्ये जर रात्रभर दव धुकं राहिलं तर पुढच्या चार पाच दिवसामध्ये आपल्या पानावरती आणि घडावरती डायरेक्ट डाऊन येऊ शकतो. तर बागेमध्ये पंचवीस ते तीस टक्के लागण जर झाली तर तेवढे उत्पन्नामध्ये घट येऊ शकते. पानावरती डाऊन आला तर तो आपण क्युर क्युअर करायला आपण त्यालावरती खर्च करून तो पानं बाहेर काढणे किंवा त्याच्यावरती क्युरेटिव्ह मेजर करून तो डावणी थोडासा दाबून ठेवणे हे काम करू शकतो. परंतु घडावर डावणी आल्यानंतर आपल्याला तो घडच काढल्या वाचून पर्याय नसतो. सगळ्यात महत्त्वाचं मी पुन्हा सांगतो की पहिले इथेल फवारणी केल्यानंतर एक बोर्डो, छाटणी केल्यानंतर एक बोर्डो आणि पुन्हा आठव्या नवव्या दिवशी एक बोर्डो, आणि हे तिन्ही बोर्डो करून पूर्ण काडी जर आपली कोटिंग केल्याप्रमाणे निळीगार झाली असेल तर त्या ठिकाणी ह्या दवधुक्यामध्ये देखील आपला घाबरायचं काही कारण नाही. परंतु हे काम शंभर टक्के करायचं, डोळे झाकून करायचं, कोणालाही विचारायचं नाही. कोणी तज्ज्ञ असेल तर त्याला काही तो ऑब्जेक्शन घेत असेल तर सरळ मला फोन लावा की सर, शिंदे सरांनी ग्रेप मास्टरने आम्हाला तीन बोर्डो फवारणी करण्यास लावले. इथे फवारणी केल्यावरती एक, छाटणी केल्यावरती एक आणि पुन्हा सातव्या आठव्या दिवशी चिंचुका आकाराचा असताना एक, हे तीन बोर्डो जर केले तर तुम्ही मित्रांनो अर्धी लढाई जिंकलेली आहे. म्हणजेच तुमच्याकडे डावणीचा बीजाणू तुमच्या बागेमध्ये एंट्री करताना हजार वेळा विचार करील की इथे तीन बोर्ड आहे तर तो तुमच्या बागेच्या बाजूनं निघून जाऊ शकतो. तर हे तीन बोर्ड केले तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली आहे. त्याच्यानंतर मात्र पोगा स्टेजमध्ये तुम्हाला एक किलो एम पंचेचाळीस अधिक गार्डियन पाचशे असा एक स्प्रे दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायचा आहे. पहिल्या दिवसापासून चारशे ते पाचशे लिटर पाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर सकाळी तुम्ही कोसाईड अधिक गार्डियन असा एक स्प्रे घेऊ शकता दवधुक्यामध्येच, आणि त्याच्यानंतर मात्र ऊन पडल्यानंतर ॲक्रोबॅट आणि एम पंचेचाळीस असं एक चांगलं सिस्टमिक औषध घेऊ शकता. त्याचबरोबर तिसरा जो स्प्रे अतिशय महत्त्वाचा आहे तो प्रिव्हेंटिव्ह आणि इरॅडिकेशन ॲक्शन असलेला नवीन मॉलिक्युल असलेला एफ एम सीचा व्हेल्झो याचा देखील एक स्प्रे तुम्ही पोगा स्टेजमध्ये घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे तीन स्प्रे अतिशय महत्त्वाचे. एम पंचेचाळीस तुम्ही एक किलो दहा ते पंधरा दिवसामध्ये घेऊ शकता, कारण त्या ठिकाणी आपल्याला पानांची संख्या कमी असते, त्यामुळे तिथे चांगलं कॉन्सन्ट्रेशन जाण्यासाठी, डिपॉझिशन होण्यासाठी आपला पाचशे ऐवजी एक किलो एम पंचेचाळीस घ्यायचं आहे.
नंतर मात्र पुढे जाऊन आपल्याला आपल्या ग्रेप मास्टरच्या शेड्यूलमध्ये असल्याप्रमाणे स्प्रे घ्यायचे आहेत आणि ज्या बागा पुन्हा तीस दिवसाच्या पुढे असतील, पुढे पण जाऊन तुम्हाला दव धुके येणारच आहे किंवा काही बागा फुलरत असतील त्या ठिकाणी देखील तुम्ही सहाशे ते आठशे मोरचूद, चारशे चुना आणि झिंक दोनशे आणि गूळ दोनशे असा स्प्रे तुम्ही तीस दिवसाच्या पुढे दव धुका आला तर त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी घेऊ शकता. हा झिंक बोर्डो अतिशय पॉवरफुली काम करतो आणि डावणीचा बीजाणू असेल तर त्याचं इरेडिकेशन करण्याचं काम करतो. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, इरेडिकेशन ॲक्शन ह्या दोन्ही ॲक्शन असणारा बोर्डो हा सर्वांग सुंदर शेतकऱ्याचा मित्र आहे, एवढंच मी सांगू शकतो. तर दव धुक्याला घाबरून जायचं काही कारण नाही. पहिल्या दिवसापासून आपल्याला आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे काम केलं तर अजिबात तुम्हाला डावणीपासून घाबरायचे कारण नाही. परंतु ह्याचबरोबर आपली शेजारची बाग असेल तर त्याच्यावरती देखील एक किलो बोर्डो हा कंपल्सरी घ्यायचा आहे. मी माझी बाग छाटली आहे, माझी बाग दहा वीस दिवसाची आहे, मी दररोज सकाळ आणि संध्याकाळ माझ्या बागेत मेहनत घेतोय. माझी शेजारची बाग असेल तिच्याकडे लक्ष देत नाही किंवा जी माझ्या दुसऱ्या शेजाऱ्याची बाग आहे तो त्या बागेकडे लक्ष देत नाही, तर असं कृपया होऊ देऊ नका. त्या शेजाऱ्याच्या बागेवरती देखील त्याला एक किलो मोरचूद, पाचशे चुना, झिंक आणि गूळ किंवा पाचशे ग्रॅम सल्फर हे त्याला नक्की नेऊन द्या आणि शेजारच्या बागेचं देखील इरेडिकेशन नक्की करा. तर अशा पद्धतीनं दवधुक्यामध्ये करा आपल्या बागेचं संरक्षण. मित्रांनो, अद्यापही तुम्ही ग्रेप मास्टर ॲप डाउनलोड केलं नसेल तर पहिलं डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या बागेचा फोटो मला नक्की पाठवा. त्याचबरोबर द्राक्ष बागेची छाटणी तारीख देखील तुम्ही टाकून तुमच्या बागेची नोंदणी नक्की करा आणि अतिशय माफक, अतिशय एका चहाच्या किमतीच्या व्हॅल्यूमध्ये तुम्ही तुमच्या बागेचं, तुमची पाच ते दहा लाखाची बाग शंभर टक्के रोग, कीड आणि इतर अडचणींपासून वाचवू शकता.
द्राक्ष बागेदार बंधूंनो, आपण क्रिम्सन मिशन दहा टन ह्या विषयावरती खास एक झूम मिटिंगचं आयोजन करत आहोत. सध्या ह्या वर्षी क्रिम्सनची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली, परंतु अनेक ठिकाणी सहा सात टन असंच उत्पन्न निघतंय. त्यासाठी क्रिम्सन मिशन दहा टन हे ग्रेप मास्टरने ठरवलेलं आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त क्रिम्सनच्या द्राक्ष बागायतदारांनी हे सेशन अटेंड करणं अतिशय महत्त्वाचं सेशन आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही देखील अटेंड करून घ्या. त्यासाठी फॉर्म लिंकवरती जाऊन आपली जागा रजिस्टर करून घ्या आणि आपले मित्रमंडळी आणि नातेवाईक असतील क्रिम्सनचे तर त्यांना देखील सांगा.
याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटल्यास तो लाईक करा आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओची गरज आहे, माहितीची गरज आहे तेच देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. याचबरोबर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ग्रेप मास्टर ॲप देखील डाउनलोड करून घ्या आणि बिनधास्त राहा. Thank you.